आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. प्रलंबित योजना पूर्ण करणार असल्याचं पाणी पुरवठा मंत्री Gulabrao Patil यांनी आश्वासन दिलेलं आहे. नुकताच राज्य सरकारने खाते वाटप जाहीर केलेलं आहे आणि मंत्री Gulabrao Patil यांना पुन्हा पाणी पुरवठा आणि स्वच्छता हे खातं मिळालेलं आहे. राहिलेल्या योजना पूर्ण करण्याचा मानस आहे. ज्या थांबल्या आहेत त्यांना त्या कामांना गती देण्याचा मानस राहील अशी मंत्री Gulabrao Patil यांनी हमी दिली आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी त्यांच्याशी बातचीत केलेली आहे, पाहूयात.
खाते वाटप जाहीर झालं असून मंत्री Gulabrao Patil यांना पाणी पुरवठा हे खातं पुन्हा या ठिकाणी मिळालेलं आहे. आपण बघू शकतात की कार्यकर्त्यांतर्फे मंत्री Gulabrao Patil यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. पुन्हा एकदा मंत्री Gulabrao Patil यांना पाणी पुरवठा व स्वच्छता हे खातं मिळाले. आमच्यासोबत बातचीत करण्यासाठी मंत्री Gulabrao Patil आहे, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. भाऊ, काय सांगणार, पुन्हा एकदा पाणी पुरवठा खातं आपल्याला मिळालं आहे, आगामी काळात काय मानस असणार आहे आपला?
राहिलेल्या योजना पूर्ण करणे, ज्या स्लो आहे त्याला फास्ट करणे आणि ज्या थांबल्या आहेत त्यांना थ्री सी करून ब्लॅकलिस्टमध्ये टाकणे, हाच माझा या ठिकाणी पुढचा पर्याय राहणार आहे. नवीन डिपार्टमेंट मिळालं असतं तर थोडा अवधी लागला असता, पण हे डिपार्टमेंट अनुभवी असल्यामुळे याच्यामध्ये जी थांबलेली कामं आहेत ती लवकर पूर्ण करण्याची जबाबदारी सरकारने माझ्यावर टाकलेली आहे, ती पूर्ण करेल.
भाऊ, शेडगाव असेल, पाडळसरे असेल, त्याचप्रमाणे वरखेडी असे अनेक प्रकल्प जळगाव जिल्ह्यातील हे प्रलंबित आहे, त्याचे ते करण्याचा कसा मानस असणार आहे?
आता आपल्याकडे जलसंपदा खातं हे गिरीश भाऊंकडे आल्यामुळे योगायोग आहे, आपल्याकडे पाणी पाजण्याचं खातं माझ्याकडे, पाणी देण्याचं खातं गिरीश भाऊंकडे आहे आणि वस्त्र तयार करण्याचं खातं संजू भाऊकडे आहे. त्यामुळे आता अन्न, वस्त्र आणि निवारा, ठीक आहे.
नक्कीच या ठिकाणी मंत्री Gulabrao Patil यांनी म्हटलंय आगामी काळात या ठिकाणी जास्तीत जास्त जे पाण्याचे प्रकल्प आहे ते पूर्ण करण्याचा मानस राहील अशा भावना मंत्री Gulabrao Patil यांनी व्यक्त केल्या आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.